नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण जरांगे पाटलाचं आमरण उपोषण आणि मराठा आरक्षण जनजागृती रॅलीचा दुसरा टप्पा या विषयावर भाष्य करणार आहोत. <clears throat> आज 19 जुलै आहे. उद्या 20 जुलैपासून <clears throat> Manoj जरांगे पाटील सरकारनं काहीही कृती न केल्यामुळं, कारण सरकारनं एक महिन्याचा अवधी घेतला होता आणि त्यात असं पॉझिटिव्ह काहीही दिसून आलेलं नाही. फक्त काय मंत्रालयात काय काम चालू आहे तेवढंच आहे, पण आउटपुट काहीच नाही. त्यामुळं मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला 20 तारखेपासून बसणार आहेत आणि <clears throat> हे उपोषण हे तीव्र स्वरूपात असणार असं त्यांनी जाहीर केलं आहे. वास्तविकता सर्व मराठा समाज बांधवांची इच्छा आहे की जरांगे पाटलांनी आता यापुढे उपोषण करू नये, कारण त्यांची शरीर प्रकृती चांगली नाही, शरीर साथ देत नाही आणि यावेळेस जवळपास 6 उपोषणं कंटिन्यू त्यांची वेळोवेळी झालेले आहेत आणि त्यामुळं <clears throat> शरीराला अनेक प्रकारचा त्रास आहे, त्यामुळं करू नये. परंतु जरांगे पाटलाचं म्हणणं आहे की काहीही झालं तर मी मागे हटणार नाही आणि नेत्याच्या मागे चालणं हे समाजाचं काम आहे. ती काय चूक काय बरोबर यापेक्षा <clears throat> जरांगे पाटलांना समर्थन कसं देता येईल हा आपला प्रत्येकाचा भाग आहे आणि प्रत्येकानं, प्रत्येक समाज बांधवानं त्या ठिकाणी जरांगे पाटलाला समर्थन केलं पाहिजे, कारण <clears throat> कितीतरी वर्षानंतर अशा प्रकारचं नेतृत्व लाभलेलं आहे जे मरण हातात घेऊन समाजासाठी लढायला तयार आहेत. आणि त्याचबरोबर त्यांनी मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्याचा <clears throat> त्यांनी एक मराठा आरक्षण जनजागृती दौरा नुकताच पूर्ण केलेला आहे. शासनाला दिलेली डेडलाईन 13 जुलैला संपली, परंतु त्यांनी तर काही तारखा दिलेल्या होत्या आणि त्यामुळं त्यांना एक मध्ये <clears throat> काही दिवसाचा वेळ शासनाला मिळालेला आहे, जवळपास 8 दिवसाचा वेळ शासनाला मिळालेला आहे. परंतु शासनानं त्यामध्येही काही सकारात्मक नाही, उलट सत्ताधारी पक्षातल्या विशेषतः भाजपानं अनेक मराठा आमदार जरांगे पाटलावर बोलण्यासाठी सोडून दिलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने प्रवीण दरेकर असो, राम कदम असो किंवा तो प्रसाद लाड असो, सदाभाऊ खोत असो, परिणय फुके असो, देवयानी फरांदे असो, अशा प्रकारचे अनेक लोक, अनेक आमदार हे जरांगे पाटलावर बोलण्यासाठी सोडून दिलेले आहेत. आणि जरांगे पाटलांना एकटं कसं पाडायचं, चुकीचं कसं ठरवायचं अशा प्रकारची मागणी केली जाते. ज्या आरक्षणाचा मुळात आता लाभच होत नाही असे 10% SEBC Maratha समाजावर थोपवल्यामुळं हक्काचं EWS देखील बंद झालेलं आहे. आता तर शैक्षणिक प्रवेश सुरू आहेत, इंजिनिअरिंगचे आहेत, मेडिकलचे आहेत, अनेक व्यावसायिक अभ्यासक्रमाचे आहेत, अनेक ठिकाणच्या भरती सुरू आहेत, जसं की MSCBची भरती सुरू आहे, पोलीस भरती सुरू आहे आणि सर्व ठिकाणी त्यावेळेस मॅक्झिमम ठिकाणी उमेदवारांनी हे EWSमधून अर्ज केले होते, परंतु आता ते EWS state लेवलचं बंद झालं, त्यामुळं EWS हे ऑप्शन राहिले नाही. SEBC आहेत काही लोकांकडे प्रमाणपत्र, परंतु त्याची व्हॅलिडिटी होत नाही. व्हॅलिडिटीशिवाय कुठल्याही प्रोफेशनल कोर्सला प्रवेश मिळत नाही आणि इतक्या अर्जंटमध्ये व्हॅलिडिटी शक्य नाही. त्यामुळं शिक्षणापासून आणि नोकरीपासून या वर्षी मराठा युवक वंचित राहणार हे मात्र 100% सत्य. त्यातही आणखी एक बाजू म्हणजे अनेक ठिकाणी कुणबी नोंदी सापडल्यामुळं अनेक मराठा युवकाकडं कुणबीची प्रमाणपत्र आहेत, मात्र ते सुद्धा त्या ठिकाणी ते जोडू शकत नाहीत, कारण तसं ऑप्शन तिथं उपलब्ध नाही. त्यामुळं या शासनाच्या चुकीपायी मराठा समाजातील युवक आज शिक्षणापासून वंचित राहत आहे आणि आज नोकऱ्यापासून देखील वंचित राहत आहे. आणि फक्त शासन गाजावाजा करत आहे, आम्ही 10% दिलं, 10% दिलं, ते किती दिवस टिकेल हे सांगता येत नाही. परंतु त्यामुळे अनेक इफेक्ट या ठिकाणी झालेले आहेत. EWS देखील बंद झालेला आहे आणि शासनानं अशी एक वेगळी काहीतरी टीम त्या ठिकाणी यंत्रणा तयार केली पाहिजे की काय अडचणी येतात आणि कशा सोडवायच्या. परंतु शासन फक्त निवडणुकीत मशगूल आहे. नवनवीन सबंग लोकप्रियतेसाठी घोषणा करायच्या एवढंच शासनाचा कार्यक्रम आहे. इथं करोडो रुपयाचं कर्ज असतानासुद्धा फक्त घोषणा केल्या जात आहे आणि ऐतखाऊ लोक कसं बनवायचे अशाच प्रकारच्या घोषणा या ठिकाणी आहेत. जसं की महाराष्ट्र सरकारनं वीस पागे यांच्या नेतृत्वाखाली जवाहर रोजगार योजना आणली होती की ज्यांनी काम केलं त्याला पैसे मिळते, परंतु इथं नाही, जे बसून राहील त्याला पैसे मिळत आहेत. तर अशामुळं ऐतखाऊ मिळत आहेत, शेतीत मजूर मिळत नाही. आणि दुसरीकडं सरकार फक्त निवडणुका कशा पार पाडायचं एवढंच पाहत आहे. हे अत्यंत खेदजनक आणि निराशाजनक चित्र असं म्हणता येईल, कारण यातून आउटपुट काहीच नाही, उलट लोकांची निष्क्रियता वाढेल अशा प्रकारची भीती या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. आणि काल जरांगे पाटलांनी प्रेस घेतली आणि त्यांनी दुसरा टप्पा मराठा आरक्षण जनजागृतीचा दुसरा टप्पा 7 ऑगस्टपासून जाहीर केलेला आहे. पहिला टप्पा आता मराठवाड्याचा संपलेला आहे, दुसरा पश्चिम महाराष्ट्राचा आहे आणि ते संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढणार आहेत. सरकारनं जर आरक्षण दिलं नाही तो 288 लोक उभे करायचे विधानसभेला की 288 पाडायचे, हे या ठिकाणी समाजाबरोबर चर्चा करून जरांगे पाटील निर्णय घेणार आहेत. 7 ऑगस्टला सोलापूरला, 8 ऑगस्टला सांगलीला, 9 ऑगस्टला कोल्हापूरला, 10 ऑगस्टला साताऱ्याला, 11 ऑगस्टला पुण्याला, 12 ऑगस्टला अहमदनगरला आणि 13 ऑगस्टला या दुसऱ्या टप्प्याचा समारोप नाशिकला होणार आहे. आणि मध्ये जवळपास <clears throat> म्हणजे 17 दिवसाचा वेळ या ठिकाणी सरकारपाशी आहे आणि या 17 दिवसामध्ये सरकार काय करतं हे बघायचं आहे. आणि जरांगे पाटलांना सांगितलेलं आहे की जर सरकारनं 17 दिवसात माणूस वाचू शकत नाही ते म्हणले, आणि माझ्यासारखा तर शक्यच नाही असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे त्यांच्यासारखा, म्हणजे कारण त्यांची प्रकृतीच एवढी वीक झालेली आहे. आणि जर वाचलोच यदा कदाचित आणि सरकारनं काहीच केलं नाही तर आहे त्या अवस्थेमध्ये ॲम्ब्युलन्समध्ये बसून किंवा एखाद्या गाडीमध्ये बसून मी त्या रॅलीला सहभागी होणार अशा प्रकारचा ठाम दृढ निश्चय जरांगे पाटलांनी केलेला आहे. मायबाप सरकारला कळकळीची विनंती आहे की जरांगे पाटलाच्या जीवाला जर काही झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची असेल आणि सरकारला जे नियमानुसार आहे, जे कायद्यानुसार आहे, जे संविधानानुसार आहे ते द्यायला काय अडचण आहे? कोणाचा दबाव आहे किंवा कोणाचा काही आहे? इथं काही प्रश्न कोणाच्या दबावाचा नाही, कोणाचं वेगळं ताट नाही, कोणाचं काहीच नाही. जे संविधानानुसार आहे ते आरक्षण द्यायला काय अडचण काय आहे? जे SCमधल्या काही जाती आहेत ते SCमध्येच जाणार आहेत, OBCतल्या जाती OBCतच जाणार आहेत, STच्या STमध्ये जाणार आहे. मग पुन्हा वेगळा प्रवर्ग कशासाठी, कशाला हा अट्टाहास कशासाठी? म्हणून मायबाप सरकारनं कुठलाही वेळ न दवडता सर्व म्हणजे वेगवेगळे गॅजेट्स आहेत, जसं की हैदराबाद गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गॅजेट आहे, हे गॅजेटची अंमलबजावणी करून मराठा समाजाचा समावेश त्या ठिकाणी कुणबी प्रवर्गात करावा, OBC प्रवर्गात करावा किंवा जवळपास 57 लाख नोंदी या ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि या नोंदीच्या आधारावर एक कायदा करावा आणि मराठा हा कुणबी आहे एवढा साधा सिंपल प्रश्न, कारण 57 लाख नोंदी म्हणजे प्रचंड मोठी संख्या झाली आधाराची. परंतु मायबाप सरकार हेही करायला तयार नाही आणि सगळे सोयरे अधिसूचना ज्यामुळं SC, ST आणि OBC प्रवर्ग सर्वच प्रवर्गांना आरक्षणात सुलभता येणार आहे, परंतु सरकार कुठलीही गोष्ट सकारात्मक घेताना दिसत नाही आणि त्यामुळं हा संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटील हे 20 तारखेपासून अंतरवाली सराटीत उपोषणाला बसत आहेत. प्रत्येक समाज बांधवांचं कर्तव्य, ज्यांना शक्य आहे त्यांनी अंतरवाली सराटीमध्ये प्रत्यक्ष येऊन जरांगे पाटलांना पाठिंबा दिला पाहिजे. तिथं 1-2 दिवस जेवढे होईल तिथं थांबलं पाहिजे किंवा तिथं नाही येत आलं आपल्या गाव पातळीवर जरांगे पाटलांना कसं समर्थन देता येईल तर तेही या ठिकाणी दिलं पाहिजे, जेणेकरून सरकार मराठा आरक्षण देण्यास तयार होईल.